सणवार म्हटलं की प्रत्येक घरामध्ये पुरणपोळी बनवली जाते, परंतु अवघ्या पाऊण तासामध्ये मी पुरणपोळीचं संपूर्ण जेवण बनवते असं जर कोण म्हटलं तर मात्र विश्वास बसत नाही. तर हो मैत्रिणींनो, अवघ्या पाऊण तासामध्ये पुरणपोळीचं संपूर्ण जेवण आपण बनवू शकतो. ते कसं बनवायचं ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये पुरण वाटण्याची एक वेगळी पद्धत दिलेली आहे, त्याचप्रमाणे पीठ भिजवण्याची एक वेगळी पद्धत सांगितलेली आहे, जेणेकरून आपला वेळ आणि मेहनत दोन्हीही वाचते. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर पुरण लावून घेऊयात. पुरण लावण्यासाठी 2 वाट्या डाळ मी या ठिकाणी घेतलेली आहे. डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे, त्यातला काय कचरा असेल तो सगळा काढून घेतलेला आहे. 3 ते 4 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण डाळीवरती पॉलिश असते, ती पॉलिश निघून जावी यासाठी डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर 2 वाट्यासाठी 4 वाट्या या ठिकाणी पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी 4.5 वाट्या पाणी घातलेलं आहे, कारण कटाच्या आमटीसाठी थोडंसं वेळवणी हवं आहे म्हणून अर्धी वाटी पाणी मी एक्स्ट्रा घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळदीमुळे पुरणाला छान रंग येतो. त्याचप्रमाणे कुकरमधून पाणी उतू जात असेल तर अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता मीडियम गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. लगेचच 2 मीडियम साईजचे कांदेही मी भाजत घालून घेतलेले आहे. नंतर पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी 3 वाट्या गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. एकतर ते कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे किंवा सोजेच्या चाळणीने, यामुळे कोंडा जो आहे तो बाजूला होईल आणि आपली पोळी अजिबात फाटणार नाही. त्यानंतर या ठिकाणी 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे. यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाला एकसारखा पिवळसर रंग येईल. हळद घातल्यामुळे पोळी छान पिवळसर होते. हळद जर तुम्हाला स्किप करायची असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर हे सगळं केलेलं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीला ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्या पद्धतीचं पीठ आपल्याला या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. आता या मळलेल्या पिठामध्ये ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ या पाण्यामध्ये बुडेल आणि व्यवस्थित भिजलं जाईल. कुकरच्या या ठिकाणी 4 शिट्ट्या होऊन कुकर थंड झाला आहे. आता डाळ शिजली की नाही ते चेक करूयात. तर या ठिकाणी डाळ छान शिजलेली आहे. अगदी हाताने कुस्करली तर अलगदपणे डाळ जी आहे ती मॅश होते, म्हणजे आपली डाळ छान शिजलेली आहे. या पद्धतीची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला एका चाळणीमध्ये उमथून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती चाळणी ठेवून ही डाळ त्यावरती घालून घेतलेली आहे, जेणेकरून आमटीसाठी लागणारं जे पाणी आहे ते खाली राहील आणि फक्त वरती डाळ राहील. या डाळीतून 2 चमचे डाळ मी या पाण्यामध्ये घालून घेणार आहे, कारण आमटीसाठी डाळ लागते, त्यामुळे आमटीला छान घट्टसरपणा येतो, म्हणून थोडीशी डाळ मी या ठिकाणी घालून घेतलेली आहे. आता हे साईडला ठेवून घेऊयात आणि लगेचच पुरण परतवून घेऊयात. पुरण परतवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाड आणि पसरट अशी कढई घ्यायची आहे, जेणेकरून पुरण खाली करपणार नाही. 2 वाट्यासाठी 1.25 वाटी साखर मी घालून घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे साखरेऐवजी गुळाचाही वापर या ठिकाणी आपण करू शकतो. तर गूळ घालताना 1.5 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. किसलेला गूळ या ठिकाणी घालायचा आहे. डाळ आणि साखर व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. दोन्ही व्यवस्थित या ठिकाणी एकजीव झाल्यानंतर मॅशरने हे मॅश करून घ्यायचं आहे. यामुळे एकतर आपली वेळेची बचत होते आणि गॅसची बचत होते. त्याचप्रमाणे पुरण यंत्राचा वापर करण्याची गरज पडत नाही. पुरण परतल्यानंतर लगेचच यामध्ये सुंठ आणि वेलची पूड घालून घ्यायची आहे. तयार झालेलं हे पुरण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि तोपर्यंत लगेचच आमटीचा मसाला तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी आमटीचा मसाला तयार करण्यासाठी आलं लसूण, 2 मिरच्या, थोडंसं सुकं खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे या ठिकाणी मी गॅसवरती भाजून घेतलेले होते. आमटीचा मसाला तळण्यासाठी थोडंसं कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये बारीक कापून घेतलेलं खोबरं, मिरची, लसूण, आलं सगळं व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित भाजून झालं की मग लगेचच यामध्ये भाजून घेतलेले कांदे घालून घ्यायचे आहे. कांदाही व्यवस्थित 1 मिनिटभर परतवला की मग गॅस बंद करून यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं कोमट होईपर्यंत ठेवायचं आहे आणि मग लगेचच मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित याची पेस्ट किंवा वाटण तयार करून घ्यायचं आहे. मसालाही वाटून झालेला आहे. आता आमटीला फोडणी करण्यासाठी 2 ते 3 चमचे कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. ते आपण मिरच्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे मसाल्यांचा वापर या ठिकाणी मी थोडा कमी करणार आहे. आता मसाले व्यवस्थित परतून झाले की मग यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालून घेतलेलं आहे. वाटण छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतला की मग यामध्ये ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातलं की मग यामध्ये वेळवणी घालून घ्यायचं आहे. वेळवण्यामध्ये जी डाळ आपण ठेवलेली होती ती डाळ चमच्याने कुस्करून घ्यायची आहे. मला थोड्याशा डाळ्या हव्या होत्या म्हणून मी यामध्ये थोड्याशा डाळ्या ठेवलेल्या आहेत. आमटी वेळवणी घातल्यानंतर घट्ट होते, म्हणून वेळवणी घातल्यानंतर जर पाण्याची गरज पडली तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे.
आणि मग आमटी 5 ते 7 मिनिट व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. आमटी उकळेपर्यंत भज्याचा कांदा कापून घेऊयात. त्यासाठी 3 बारीक आकाराचे कांदे मी साल काढून घेतलेले आहेत. त्याचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पातळ असे उभे काप करून घेतलेले आहेत. कापलेल्या या कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे कांदे जे आहेत ते सेपरेट सेपरेट होतील आणि भजी आपली छान एकसारखी व्यवस्थित होतील.
आता मिठामध्ये
हा कांदा भिजण्यासाठी ठेवायचा आहे, जेणेकरून याचा तिखटपणा कमी होईल. तोपर्यंत या ठिकाणी आमटी ही छान उकळलेली आहे. आता यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता पुरणपोळी तयार करून घेऊयात. त्यासाठी जे पीठ पाण्यामध्ये आपण भिजत घालून ठेवलेलं होतं त्यातलं सगळं पाणी काढून पीठ छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की मग यावरती थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. तर आता लगेचच पुरणपोळी लाटून घेऊयात. त्यासाठी मी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे, त्याची वाटी तयार करून घेऊयात. वाटी तयार करून झाली की मग लगेच यामध्ये पुरण भरून घेऊयात. बोटाने पुरण दाबून व्यवस्थित वाटीमध्ये भरून घ्यायचं आहे आणि मग वाटी बंद करून या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. तयार झालेला गोळा सुक्या पिठामध्ये घालून हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळीचा डिटेल व्हिडिओ या अगोदर मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर चॅनलवरती जाऊन पुरणपोळीचा व्हिडिओ नक्की बघा. लाटून झालेली पुरणपोळी लगेचच भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी तवा अगोदरच तापत ठेवलेला होता, त्यावरती ही पोळी घालून घेऊयात. ज्यावेळी पोळीला फोड यायला सुरुवात होईल त्यावेळी पुरणपोळी उलटवून घ्यायची आहे. तोपर्यंत पुरणपोळी जर उलटली तर ती मध्ये फाटण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने दोन्हीही बाजूने छान खरपूस होईपर्यंत पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. याच पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. सगळ्या पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत. कुकरमध्ये मी भात शिजत घातलेला आहे, कारण गरम भात आणि आमटी छान लागते म्हणून मी शेवटी भात लावून घेतलेला आहे. या ठिकाणी तेलही गरम करत ठेवलेलं आहे. आता भज्याचं पीठ कालवून घेऊयात. कापलेल्या कांद्यामध्ये मिरची, लसूण आणि जिऱ्याची पाणी न घालता पेस्ट तयार करून घेतलेली होती, ती मी या ठिकाणी घालून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण हे कमी जास्त तुम्ही करू शकता. यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. त्यावरती चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हिंग घालून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्यामुळे भज्याला छान टेस्ट येते. आणि मग सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
बऱ्याचदा भजी व्यवस्थित होत नाही किंवा कुरकुरीत होत नाही, तर मग त्यासाठी बेसन आणि कांदा पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, कारण ऑलरेडी कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे पीठ पातळ होतं. मग जशी गरज पडेल तसं थोडंसं पाणी घालून यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जर पाणी जास्त घातलं तर भजी ही चपटी होतात, तेलही जास्त पितात, त्यामुळे पाणी वापरताना अगदी कमी वापरायचं आहे, जेणेकरून पीठ पातळ होणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे. भज्याचं पीठही भिजवून झालेलं आहे आणि तेलही तोपर्यंत छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये कुरडई आणि पापड तळून घेऊयात, कारण जर भजी तळल्यानंतर कुरडई पापड तळले तर ते व्यवस्थित तळले जात नाही, त्याला चांगली टेस्ट येत नाही, म्हणून अगोदर कुरडई आणि पापड तळून घेऊयात. तर आता लगेच या गरम तेलामध्ये भजी सोडून घेऊयात. साधारणतः 9 ते 10 भजी मी तेलामध्ये घालून घेतलेले आहे. मंद आचेवरती लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने हलवून घेत मंद आचेवरती मी भजी छान लालसर रंगाची होईपर्यंत तळून घेतलेली आहे. ती आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने सगळी भजी देखील आपण तळून घेणार आहोत. आता या ठिकाणी सगळा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे.
अगदी कमी वेळामध्ये आपली पुरणपोळीची झटपट थाळी तयार झालेली आहे. आता एका थाळीमध्ये सगळे पदार्थ घालून घेऊयात. त्यासाठी एका ताटामध्ये मी आमटी ठेवलेली आहे वाटीमध्ये, त्यानंतर थोडीशी भजी, भात, त्यावरती थोडीशी आमटी, कुरडई, पापड आणि सगळ्यात शेवटी पुरणपोळी. तर पुरणपोळी ही मी 2 ताटामध्ये ठेवते आहे, तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही ताटामध्ये ठेवून घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटी दूध आणि दुधावरती थोडीशी तुपाची धार. तर अशा पद्धतीने आपली
पुरणपोळीची थाळी तयार झालेली आहे. अगदी झटपट ही थाळी तयार होते. या दिवाळीला तुम्हीही अशा पद्धतीने पुरणपोळीची थाळी नक्की ट्राय करून बघा. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.